Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात? Welcome to my home tour. आज मी तुमच्याबरोबर घराचा होम टूर शेअर करणार आहे. फार काही मोठं असं घर नाही आहे, छोटंसंच, छोट्या छोट्या आठवणीने भरलेलं घर आहे. मी खूप खूप दिवसापूर्वी हा व्हिडिओ शूट करून ठेवलेला माहेरी गेल्यानंतर. ॲक्च्युली हे माझं माहेरचं घर आहे. मी माझ्या घराचं पण होम टूर शेअर करणारच आहे लवकर. दहा ते बारा वर्ष झाले हे घर बांधून. वन बी एच केच आहे, एक गुंठ्यामध्ये हो बांधलेलं घर आहे आणि साईडला पण नंतर एक गुंठा घेतलेला होता आणि तिथे असं हे आम्ही कन्स्ट्रक्शन केलेलं आहे. जे ग्रीन कलरचे पत्रे येतात ना नवीन, तर ते तशा प्रकारे कन्स्ट्रक्शन करून साईडने सर्व कंपाऊंड करून घेतलेलं आहे भावाच्या लग्नाच्या अगोदर. तर हे पाहत आहात तुम्ही, बाहेरचं एंट्रन्स आहे. हे मेन गेट हे मेन गेट आहे, म्हणजे मेन डोअर आहे, सेफ्टी डोअर. हे अगोदर नव्हतं, आता भावाच्या लग्नाच्या अगोदरच आम्ही हे करून घेतलेलं आहे ॲज अ सेफ्टी पर्पजसाठी. आणि हे एंटर करताच हा फर्स्ट लागतो आपला लिव्हिंग रूम. आजीचं चाललंय आपलं टी व्ही बघायचं, ते सिरियल एक एक दोन दोन वेळेस रिपीट टेलिकास्ट चालू असतं ना, तर ते पाहत बसते. आता काही कामच काय असतं. तर हे बघा, हे असं लिव्हिंग रूम आहे. लिव्हिंग रूम म्हणजे जसं एंटर करतो तसं सोफा लागतो आणि हे असे कण कर्टन लावलेले आहेत कॉन्ट्रास्ट कलरमध्ये. हे पण माझीच चॉईस आहे क कर्टन कलरची. आणि हा असा सोफा आहे. अगोदर मेटलचा सोफा होता आमचा, तो तुटल्यानंतर हा मग भैयाच्या लग्नात लग्नातच आलेला आहे हा सोफा पण. हे बघा आजी कशी बघते, तिला माहीतच नाही मी व्हिडिओ शूट करत आहे. घराला कलरही आताच आम्ही लग्नाच्या पूर्वी दिलेला आहे. अगोदर बिना कलरचंच घर होतं आणि कलरची चॉईस पण आमचीच आहे, म्हणजे सगळ्यांची, भावाची, बहिणीची आणि माझी. हा असा टी व्ही युनिट आणि टी व्ही युनिटच्या साईडला हे असं कॉर्नरचं हे दिसत दिस दिसत आहे का फरशी, इथे अगोदर आमचा टी व्ही होता आणि नंतर आम्ही एल सी डी घेतल्यानंतर वॉल माउंटेड मग असा हा आम्ही भिंतीला लावलेला. नंतर भावाच्या लग्नातच हे टी व्ही युनिट आलेलं आहे आणि मग नंतर ते टी व्ही युनिटमध्ये टी व्ही फिट केला आहे. असा हा आमचा टीपॉय आहे एक. आणि हे असं टी व्ही युनिट आहे, याच्यामध्ये असं डेकोरेटिव्ह आयटम्स ठेवलेले आहेत. कसं आहे, छोट्या छोट्या वस्तूनेच घर सजवलं तर घराला घर पण येतं असं म्हणतात. असं आम्हाला डेकोरेटिव्ह म्हणजे नाही का डेकोरेशन करायची मला तर खूप आवड आहे. छोट्या छोट्या गोष्टी करायचं डेकोरेशन आणि घरात म्हणजे मस्तपैकी असं सजवून ठेवायचं, म्हणजे भरल्या भरल्यासारखं वाटतं घर. तर हे पाहता हे पूर्ण असं लिव्हिंग रूम म्हणजेच हॉल आहे आणि हॉलमधून आल्यानंतर इकडे असं हा मी पूर्ण ओव्हरऑल तुम्हाला व्ह्यू दाखवते हॉलचा. सायंकाळची वेळ आहे, मम्मीची चालू आहे आपलं लगभग स्वयंपाकाचा वेळ झालेला आहे आणि स्वयंपाक वगैरे करायचा आहे. आजी बसली आपलं मस्तपैकी टी व्ही बघत. आणि हा असा पॅसेज एरिया आहे.
इकडे असं हे स्टेअरकेस आहे वर टेरेसवर जाण्यासाठी. टेरेसवर काही नाही, हे एक म्हणजे नाही का फर्स्ट फ्लोअरच आहे, वर काही असं बांधलेलं नाही आहे. आणि इकडं असा हा गेट आहे आणि बाहेर धुणं वगैरे क नाही का धुणं भांडी करायला असा एक छोटासा कट्टा बांधलेला आहे आणि साईडून कंपाऊंड आहे. आणि इकडे असा हा बेडरूम आहे आणि इकडे हा किचन आहे. तर इकडे वॉशिंग मशीन पण आत्ता आत्ताच घेतलेली आहे लग्नाच्या अगोदर. आणि इकडे हे टॉयलेट बाथरूम सेपरेट सेपरेट आहे. कसं आहे गावाकडे सेपरेट सेपरेटच लागतं, टॉयलेट बाथरूम अटॅच गावाकडच्या लोकांना चालत नाही आहे. म्हणजे कसं सिटीमध्ये स्पेस कमी असल्यामुळे आपण अटॅचच घेतो. हे असं किचन आहे. म्हणजे किचनमध्ये फर्निचर वगैरे केलेलं नाही आहे. आपलं पोटमाळे आहेत दोन आणि त्याच्यावर भांडी वगैरे अशा मांडलेले आहेत. खूप सारे भांडी आहेत, तरी एक दोन पोते भांडी वर नाही का स्लॅबवर बांधून ठेवलेले आहेत. हे तरी आहेतच भरपूर, ग्लास तांबे वगैरे भरपूर आहेत. गावाकडे कसं सारखं कोणी ना कोणी पाहुणे वगैरे येत असतात आणि म्हणून लागतात भांडे. आणि आमच्या मम्मीला म्हटलं आम्ही की आपण ते ट्रॉली वगैरे करू, तर मम्मी म्हणते की नाही ते मला नाही आवडत, उगं नाही का झुरळ वगैरे होतात, तर हे आपलं असं ओपन किचनच चांगलं आहे. मम्मीची चालू आहे लगभग, स्वयंपाकाचा वेळ झालेला आहे ना, तर तिचं चालू आहे आपलं. कसं आहे, मी माहेरी आलेले, मी मस्त आपलं निवांत, आपलं काय असतं माहेरी आल्यानंतर मज्जाच मज्जा. मम्मी सर्व करते, तरी मी एखाद दुसरी गोष्ट करत असते मम्मीला हेल्प. आणि हे असा हा दोन फ्रीज आहेत, एक अगोदरचाच मम्मीचा आहे आणि हा जो दाखवते मी तुम्हाला हा आत्यानी म्हणजे आत्यानी नवीन घेतलेला, मग तिच्याकडे एक्स्ट्रा होता तर तिने इकडे दिला, म्हणजे नाही का लागतं स्टोरेजला. आणि हे असं इकडं समोर फ्रंटला विंडो आहे, दोन विंडो आहेत किचनला. आणि इकडे असं डबे वगैरे ठेवायला असं नाही का शेल्फ्स बनवून घेतलेला आहे. असा किचन मोठा आहे, मोठा आहे किचन, गावाकडे मोठंच किचन लागतं. आणि ही माझी वहिनी फ्रेश होऊन आली, पण ती दाखवू नका मला व्हिडिओमध्ये. आणि आणि हा बेडरूम आहे, बेडरूममध्ये कि किंग साईज बेड आहे आणि हा वॉर्डरोब आहे. एक वॉर्डरोबचा जो कंपार्टमेंट आहे ना तो इकडं पुण्याला घेऊन आलेले आहेत. म्हणजे इकडं माझा भाऊ नसतो गावी, तो पुण्यालाच असतो. बेडरूम असा आहे, किंग साईज बेड आहे. आणि असं इकडं हा कलर कॉम्बिनेशन चूज केलेला होता आम्ही. हे असं म्हणजे एक कंपार्टमेंट वॉर्डरोबचं आहे ते पुण्यात घेऊन आलेत आणि बाकीचं इकडे ठेवलेलं आहे स्टोरेजसाठी. इकडे पण काही नव्हतं त्याच्याकडे, सो तो एक घेऊन आला आहे. कसं वाटलं आमचं होम टूर नक्की सांगा कमेंटमध्ये. Thank you for watching the.